36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. पैठण तालुक्यातील गेवराई मर्दा येथील मांजरदरा पाझर तलाव 1986मध्ये बांधण्यात आला होता. पाऊस कमी पडल्यामुळे पाझर तलाव कोरडा ठाक राहत होता. चालू वर्षाला पावसाचं प्रमाण कमी होतं, परंतु सारखा 3 दिवसांपासून पावसाचं प्रमाण वाढत होतं. अचानक कडेठाण परिसरामध्ये मुसळधार ढगफुटी पाऊस पडला आणि मांजरदरा पाझर तलाव काठोकाठ भरल्यामुळे शनिवारी पहाटे मधोमध भिंतीला तडा गेला. शनिवारी सकाळी पाझर तलावामध्ये मध्यभागातून फुटल्यामुळे तलावातील जोमाने आलेले पाणी कडेठाण गेवराई मर्दा येथील शेतकऱ्यांच्या 50.60 हेक्टर जमिनीतील पिकाचं नुकसान होऊन खरीप कापूस, तूर, मूग वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. याबाबत पैठण तहसीलदार सारंग चव्हाण यांनी कडेठाण परिसरातील गेवराई मर्दा येथील मांजरदरा पाझर तलाव मुसळधार पावसामुळे फुटून शेतकऱ्यांचं नुकसान झालेल्या खरीप पिकांचं लवकरात लवकर पंचनामा महसूल मंडळ अधिकारी तलाठी यांना दिलाय. पैठण तालुक्यातील कडेठाण गेवराई मर्दा येथे मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या झालेल्या खरीप पिकांचं नुकसान भरपाई द्यावी असं परिसरातील शेतकरी मागणी करताय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, छत्रपती संभाजीनगर, पैठण.